हिवाळी अधिवेशनासाठी नवनियुक्त मंत्री आणि आमदारांचा मुक्काम हा सध्या नागपुरात आहे. अधिवेशनात व्यस्त असलेल्या याच मंत्र्यांचा आणि आमदारांचा नागपुरात दिवस कसा सुरू होतो, सकाळी व्यायामापासून ते नाश्त्यापर्यंत हे मंत्री आणि आमदार नेमकं काय काय करतात, याच विषयी मंत्री mangal prabhat lodha यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी. पाहूया breakfast with M L A, breakfast with minister.
नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि आपण खरं तर मंत्री, नवनियुक्त मंत्री mangal prabhat lodha यांच्यासोबत आहे. आपण जर बघितलं असेल तर नेमके मंत्र्यांचा दिनक्रम कसा असतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. सर, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर नागपूरमध्ये थंडी खूप आहे, ब्रेकफास्ट करताय तुम्ही.
धन्यवाद.
ब्रेकफास्टमध्ये खरं तर मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला नेमकं काय आवडतं सकाळी ब्रेकफास्टमध्ये?
मी सकाळी फ्रुट्स घेतो आणि नागपूर आहे म्हणून इथे आलू पराठा तुमच्याबरोबर घेणार आहे. तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे, तुम्ही पण घ्या, आनंद घ्या.
नक्की नक्की सर.
नागपूरच्या जेवणची एक विशेषता आहे. त्यापेक्षा जास्त आम्ही आता आमची सरकार आली, फार मोठे मताधिक्याने आली, त्यांच्या सर्वांना आनंद आहे.
हम्म
आणि मला परत एक वेळा माननीय देवेंद्रजीने, माननीय आमचे राष्ट्रीय नेतृत्वाने मंत्रिपदाची जे रेस्पॉन्सिबिलिटी दिली आहे, त्या कोणाच्या मनामध्ये असेल, माझ्या मनामध्ये पण अतिशय आनंद आहे.
हम्म
मी महाराष्ट्राच्या लोकांच्या साठी काही करू शकलो हा माझ्यासाठी जीवनामध्ये सर्वात मोठी गोष्ट असेल.
हम्म हम्म
तर त्यांच्या एक आता अपॉर्च्युनिटी मिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाऊ.
हम्म सर, खरं तर नागपूरमध्ये पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा तसं बघायला गेलं तर शपथविधी पार पडला आणि तुम्हाला दुसऱ्यांदा संधी मिळाली. म्हणजे मागच्या काळात देखील तुम्ही अडीच वर्ष मंत्री होता, यावेळी देखील मंत्री होता. अनुभव कसा आहे तुम्हाला, भावना नेमक्या काय आहेत?
नाही, असं आहे की कोणाने काम करायचे असेल तर फार स्कोप आहे.
हम्म
ते अधिकारी चांगले आहे, लोक चांगले आहे आणि माझे सर्व नेते जे आहे महाराष्ट्राचे किंवा देशाचे, ते सर्व मार्गदर्शन करतात.
हम्म
आणि हा यावेळी मी प्रयत्नपूर्वक महाराष्ट्राची संत शक्ती, महाराष्ट्राची सज्जन शक्ती, मी एक स्वयंसेवक आहे मूलतः, तर त्या माझ्या जे संस्कार आहे त्या म्हणून त्या त्यांच्याकडून मी नेहमी गायडन्स घेतो.
हम्म हम्म
आणि मी नेहमीच प्रत्येक भाषणामध्ये सुरुवात माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, ते फक्त माझ्या पार्टीचे नेते नाही आहे, ते त्यांच्या जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅपॅसिटी आहे, त्यांचे जे लोकांनी वागणुकीची, ते लोकांचे प्रॉब्लेम ऐकायची जे ते पद्धत आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे त्याने जे त्याने जे काय केलं आहे म्हणून ते माझे नेते आहे.
हम्म हम्म
आणि मी नेहमी त्यांच्याशी शिकतो.
हम्म हम्म
दिल्लीमध्ये तर काही प्रश्नच नाही. माननीय नरेंद्रभाई मोदी, माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी हे सर्व देशात दोन हजार चौदामध्ये देश कुठे होता, आता ते कुठे आणला, विश्वमध्ये भारताचे स्थान काय होतं, आता काय आणला, ते सर्व क्लासेस आहे, शिकू शकता.
हम्म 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 सर, खरं तर आपण बघितलं असेल तर मुंबईतून दोघांना संधी देण्यात आली, तुम्हाला आणि आशिषजींना. तुमचं नेमकं आता मुंबईसाठी व्हिजन काय असणार, कारण तुम्ही पालकमंत्री देखील उपनगराचे राहिलेले आहात. नेमकं आता मुंबईसाठी व्हिजन काय असणार, मंत्री तुम्ही झालेला आहात?
असं आहे की जे सेनामध्ये प्रत्येक सेनापती किंवा सैनिक आपला आपला विजन ठेवतो, ते सेना कधी युद्ध जिंकू शकत नाही. सेनाने आपले सेनापती आहे, राजा आहे, त्यांचे जे आज्ञा आहे, त्यांचे जे मार्गदर्शन आहे त्याप्रमाणे काम केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्यांचे नेतृत्वामध्ये, त्यांचे मार्गदर्शनमध्ये, त्यांचे विजनमध्ये आम्ही मुंबईमध्ये काम करू.
सर, खरं तर आपण हिंदुत्वाची भूमिका तुम्ही नेहमीच आक्रमकपणे मांडलेली आहात. आत्ता नेमकी हिंदुत्वाची भूमिका तशीच पुढे चालू राहणार आहे का, नेमकं काय असेल?
नाही, हिंदुत्वाची एक भूमिका नाही, हिंदुत्व आमचं जीवन आहे, हा हिंदुस्थान आहे.
हं. हं. हं.
हिंदुत्व एक जीवन पद्धती आहे. भारतामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे.
हं.
तो ते एक आपोआप मी पूर्वी पण सांगितलं की माझे संस्कार बालपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, मी रामजन्मभूमी आंदोलनमध्ये तिथे गेलो होतो, बजरंग दलमध्ये होतो.
हं.
तो जे हिंदुत्वाचे जे विषय आहे, आता जे काय दोन हजार चौदाचे पूर्वी काँग्रेसची सरकारने सत्तर सालामध्ये जे काही कालाकांडी केली म्हणून ते विषय उचलले, नाहीतर ते पार्टिशनमध्ये ते निश्चित झाला होता, तिथे आम्ही इथे काय कारण नव्हता.
हं. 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 हं.
आता माननीय मोदीजी, माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी, इथे माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये मी चांगला करू.
सर, राजकीय गप्पा तर होतच राहतील, आपण नाश्ता करतोय सोबत. मला सांगा, तुम्ही मंत्री झालात, आधी देखील मंत्री होतात, कुटुंबाला वेळ नेमका कसा द्यायला मिळतो का? कारण नागपूरला तुम्ही येता, पंधरा पंधरा दिवस आपलं अधिवेशन असतं, आता एक आठवडा होतं, पण जेव्हा मुंबईत असता तर कुटुंबाला कसा वेळ देता तुम्ही?
कुटुंबाने सॅक्रिफाईस करावा लागता.
हम्म.
सार्वजनिक जीवनात कोणी असतात ते कुटुंबाचे सॅक्रिफाईस आणि कुटुंबाचे कॉपरेशन शिवाय कोणी पुढे जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
माझ्या कुटुंबाने, माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने मला फार सहकार्य केला.
हम्म.
मी त्याने जास्ती वेळ कमू देऊ शकता, माझ्या सत्य आहे, तरी पण त्याने ऍडजस्ट करून घेतलं म्हणून मी या इथपर्यंत आलो.
हम्म. हम्म. सर, एक नेहमी तुमच्याबद्दल बोललं जातं, तुम्ही एक साधेपणा तुमच्यात नेहमी दिसतो. उद्योजक आहात, राजकारणी आहात, हा साधेपणा नेमका कुठून शिकलात? कारण तुमच्या वागण्यातही साधेपणा दिसतो.
नाही, असं आहे की ते लोकांना साधापणा शिवाय लोकांना काय चालत नाही.
हम्म.
तुम्ही मोठी मोठी गाडीमध्ये आले, शो शोफाईन केले, तो लोक तुमच्या बघता, पण त्यांचे प्रत्येकची वोटर्सची कडे एक एक्सरे मशीन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते एक्सरे मशीन लगेच काही प्रोडक्शन देत नाही, रिझल्ट देत नाही.
हम्म.
ते पाच वर्ष ते आपलं स्टोअर करतात आणि इलेक्शनचे पाच वर्षानंतर ते आपलं एक मिनिट रिझल्ट देतात.
हम्म.
आपण साध्या आहे, सरळ आहे, त्यांची ऐकता, त्यांच्या परिवारच्या सदस्य म्हणून वागळता, तरीच ते आपल्याशी चांगल्या रीतीने राहणार आहे आणि आपला चान्स देणार आहे.
हम्म. नक्कीच आपल्यासोबत स्वतः नवनियुक्त मंत्री mangal prabhat lodha होते. खरं तर आपण आज त्यांच्यासोबत नाश्ता करतोय, ब्रेकफास्ट करतोय, पण ते म्हणतात की साधेपणा हा माझ्यात आपोआपच आलाय. त्यासोबत हिंदुत्वाची भूमिका जी आहे ती माझी नेहमीच तशी राहणार. मी हिंदुत्ववादी आहे, माझ्या रक्तातच हिंदुत्व आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन सतीश सुशांत सावंत, पुढारी न्यूज, नागपूर.